व्हिडिओ. तर मंडळी आज आपण ना व्हिडिओला डायरेक्ट ट्रॅक्टरवर बसून सुरुवात करणार. सकाळीच ना वाजेला ते म्हणजे सात आणि आज आपण सात वाजायला जी लागणार. बाकी ना मोठा भावशी डायरेक्ट डिझेल भरायला. तर आज डायरेक्ट पूर्ण लोटरवर आपल्याला काम तुम्ही देखू शकता. त्या दिवस आपण खेळेल ना तोच पट्टा आता पहिला पट्टा पाय आपण सुरुवात करेल. आणि गाईज तुम्ही जर चॅनलवर नवीन अस आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसवा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळव जा. तर भेटू मग आपण आता आपण डायरेक्ट सुरुवात करणार होतं हे की नाही. तर आपण डायरेक्ट सुरुवात करी. आपण डायरेक्ट लोटरना गेअर मारा हो आपण दुसराच गेअर मग डायरेक्ट रेस करा. गाईज जो बांध होता ना म्हणजे आडवा बांध आहे ना तो आता एकच पट्टा करणार लावा मग तुम्ही देखू शकता. तर गाईज तुम्ही देखा थोडाच राहिलं एकदम. आणि अठाई जो मध्ये बांध होता ना देख जो बांध होता ना मग पूर्ण एकच पट्टा करता केलं. घरना गाळा देत नाहीत काय करत मला काय तेवढी आहे नाही. तर चालेल मंडळी जाम आहे घ्या मग अजून एवढा आणि एवढा पूर्ण तंगडा तुकडा बाकी व. तर चालेल मग तंगडा तुकडा बाकी व म्हणजे तंगडा नाही बरं तंगडा तुकडा बाकी व बोबडी वळी जाय राही राहत नाही कारण पाणी बी नाही जेवण बी नाही कवच निघून येईल. तर जेवण करायला आपण डायरेक्ट घर जाणं पडणार. आपला मोठा भाव डिझेल भरायला जायला त्या उन्हात का मग ट्रॅक्टर ते सब्जी देऊ आणि आपण डायरेक्ट घर जाणार. तर आपला रस्ताने एक मॅटर आहे. तुम्ही आता एक इन्स्टॉल व्हिडिओ देखावा तर बराच तो व्हायरल व्हायला ना रस्ता काय व्यवस्थित करेल नाही धरणी खाल्ला तर तेव्हा तो मॅटरसाठी आपल्याला जावा ना आपल्याला. तर चालेल अंगडा जो भागना ना तो पूर्ण रस्ता खराब व्हायला त्यामुळे आम्ही ना युवा पिढी एकत्र व्हायची जाणार आहोत आम्ही आज आमदारकडं. तर चालेल मंडळी आपला पहिला आपला काम करले शेतीना कारण लोटर एवढा भरी यायला गाईज. तर आम्ही डिझेल बिल आणलं काही इळीत काय पर हे कर लटकणार आम्ही तुम्ही देखू शकतास. काडी लांबा होय ग्या गाईज जणी ना मग सांगू दोधा भाऊ आणि गण्या भाऊ मस्तपैकी काडी राहणार आणि मला ना जाम भूक लागेल आणि भाकर बी काय नाही आपल्याला गरजा शिवाय पर्याय नाही व. तर ते नामुळे ना आपला नाही तरी आंबाचा सीझनच ना साका पडल्या मग तीन एक साका इच्यात आणि वर सर नाव ना तर देवा सपत तुम्हाला खोटा कधी सांगणार बेकार साका पडतील बेकार पिकी उठणार आमना आंबा अशी गोष्ट व. तर तुम्हाला मग कधी आजपात खोटा बोलेल ना जी ती रियालिटी मग खरोखर सांगू. तर चला आपण साका कायच नाही आपली काय धनपुरी होईनल नाही गाईज कारण भूकच तेवढी लागेल. तर आता नाविलाज वर चढणार बारावी जोर मग चाली राहणार आणि त्यानंतर आपण वर चढ येईल होतं तुम्हाला देखाडू. आ एवढा पिकी उठवलं नाही देखा या साका जात या यात ना या साका जात या. तर साका देखा बऱ्याच पडेल या देखली. मग आता खाल जाऊ गोळा करून मग तुम्हाला देखाडू कशा आहे तोंडला पाणी येईल अशा साकात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
क्वालिटी सांगा तुम्ही. त्या देखा त्या पात पडेल, त्यामुळे सर्व कलेक्ट करू आणि तुम्ही खावाल या. पूर्ण साका साका करती द्यात. आमना आंबा जेवण आंबावं पण काय उतारेल नाही, पुरा पिकेश नासं राहीना. तर बस ना आम्ही आता मस्त लोटर मला घाम बिम घाण काढली दा आणि आता साका सार घाम काढी राहीना. तर चालेल मग या ए अंगणारा. तर मान अर्धा राहिलंच होता. घर व्हिडिओ कॉल करेल आणि मस्त व्हिडिओ कॉलवर देखाड राहिला आम्ही. तर चालेल मग गाईज. तर गाईज मी चालणार आता घर. मस्तपैकी आपल्या ज्या साकात ना खाईश उरी गया त्यामुळे घर नाही चाल व्हिडिओ कॉलवर देखाड देल. तर आता या साका ते चालली जाय राहीना. तर चालेल मग भेटू आपण घर. मस्तपैकी भूक काय आता भूक काय लागणार नाही, बेकार टटरा पण खायली त्यात. हो नाव ना या ते काय आताही पूर्ण त्या काय तर लिहून आता आपण खावायला जावा ना. तर चालेल म्हणा गाडी किल्ली काढले हो. तर काय तर लिहून हो आपला डब्बा व. तर चालेल मग. तू माणूस किम जास का? तर काय चला चिकू खावासाठी आज बलाई होता लयल होता चिकू तर मग डायरेक्ट काढीन खायली ना. तर गाईज आम्ही आता चालणार जो काल ती रस्ता व्हायला ना त्यांनी क्वालिटी वगैरे चेक करायला जाय राही ना आपण. आणि तो जर चांगला हो तशाने डायरेक्ट आम्हाला न्यूजला देवा न तर कंटिन्यू व्हिडिओ मला की राय गाईज, कारण की आम्हाला ना या गोष्टी अजिबात सणवत नाही. चांगल्या गोष्ट करणार तर चांगली गोष्ट नाही मग आम्हाला काय सणवत. ग्रामीण भाग एवढा हालत ना रस्ता ना व्यतिरिक्त ते ना मुळे. तर आता अठ्ठावीस चालू क काम आणि आपण आता मधला रस्ता जर जाहीर आहे ना. तर गाईज तुम्ही देखू शकता सनी ना पूर्ण रस्ताने एवढी वाट लागेल ना काहीच बरोबर बनाडेल नाही, काय टिकणार हो देखील हो. अट फक्त एक दोन खडावत हे ना देख अटई जुना काम अटई एवढा सुद्धा नाही निस्तम घसडी जायला अशा व तेनामुळे काय आम्हाला सण वय नाही राही ना तेनामुळे ना या देखले बाकी ठिकाण तुम्ही देखू शकतास काहीच काम ना काम नाही व. हे देखील या काय टिकणार काय येत या हे देखील या. नमस्कार मंडळी, हा जो Haranbari पासून इकडे रस्ता आहे तिकडे भरपूर गावं आहेत. जैतापूर आहे, बोराटा आहे, त्यानंतर मोळंगी, हातनूर, गावंदर, धनाळेपाडा, गोळवाड असे भरपूर गावं येतात. आणि ह्या गावांना हा एकमेव रस्ता आहे Haranbari पासून मेन हायवे हा एकमेव आहे आणि मध्ये झालेले आपण बघू शकता. या रस्त्याची नवीन दुरुस्ती झाली पाहिजे आणि चांगली क्वालिटीचा झाला पाहिजे एवढंच आमची मागणी आहे, बस बाकी काही नाही.
थोडाफार व्हिडिओ बनवलेलं न्यूजसाठी आणि इन्स्टासाठी, तर तुम्ही नक्कीच नक्की हो ब्लॉगला सुद्धा जास्तीत जास्त सपोर्ट करा ना. काहीच काम ना रस्ता बनाडेल नाही होत. तर चालेल, आम्हाला जास्त घाय घाय. तर तुम्ही न्यूजला बी देख जा, त्यानंतर आपला इन्स्टाला बी देख जा आणि आपला ब्लॉगमध्ये बी देख जा. तर जास्तीत जास्त सपोर्ट करा व्हिडिओला बी. तर चालेल, मग भेटू आपण घर. आणि ना मस्त कोथमीर चटणी कुटी, तर आम्ही लटकना वाता खावाला.
काय
तर चला तुम्ही मस्तपैकी खावाला, पुरी भारी मन गोड लागावं ना नानी.
ती सारा सारा ती कापी.
ले रे विकास कसा अरे ले. हा काहीच आम्ही ना अचानक आजीन तब्येत खराब होई जायला आणि त्यानंतर पायलाई भट लागी गयल, सकाळीसला पडनेल ना. आणि आता वयमानानुसार बी पूर्ण ती ना जे त्वचा ना पूर्ण नरम होई जाईल, थोडा जर लागणार तर जास्त जखम जास्त होई जा. तर मै आणि तुषार उन्हाव आता डॉक्टर पण आजीला लिसनं सकाळीच पण ती फक्त घाटा काय नाही, तीच ना तब्येती बिघडणार तर जुना लोकचा तीच घाटा मोळा बस एवढाच. आणि पोटभर जेवण नाही ना, त्यामुळे मग आवश्यकतापणा वगैरे ये. तर गाईज आपण जाय राय ना मस्तपैकी आपला जो रस्ता ना आहे ना तेव्हासाठी आपण डायरेक्ट मित्रमंडळी आणि त्यानंतर ना हटला बी काम जवळपास मस्त व्हायला ती मानला.
बस जास्त नको वाताला म्हणजे काय नको.
बंद करणार दोन मिनिटं. तर आमची जी गँग म्हणजे गँग आपल्या
दाजी ए बंद कर बंद. हॅलो
क्या आदमी लोक आहे रे यार तुम लोकड्या. तर गाईज आपला रस्ता थोडासा बंद होता, तो आता चालू कराय ना त्यांना साफसफाई ना अच्छा द्या त्यांना साईड पट्टा तरी भरी जातील.
हा दे ये निवाडा बिडाम टाकता लोक बा बाजरी बाजरी बिजरी संग सपाट करते आला.
हा
तमाम.
तुला का काय आपट्यात नाही ना रे भाऊ दगडू शांताराम परब. बरं चालेल गाईज, निघ जाईल तर निघ जाईल.
हा गाईज छान चालना गाईज.
गाईज आम्ही चालनाव आम्ही आठवणला Haranbari ला आणि अठना जोरदार गर्दी आम्हाला देखायला भेटनेल. आणि आम्ही जाय राहिला मस्तपैकी आपली गाडी तटलाई दिलं मुल्यावर जाय राहिला, पण आम्हाला गर्दी देखायला भेटणे त्यामुळे आम्ही अर्धे वाटला थांबेलो होतो. बाकीना पंटर जायला होता आपला आम्ही राहिना वाटत मस्तपैकी. तर चालेल मग आम्ही काय तर जाणार नाही, रिस्क काय लेजं नाही आम्ही जास्त गर्दी मग, त्यामुळे वाटतं तमाशा देखील राहू. तर काय मस्तपैकी चांदणी रात व आणि हम हमारे साथ आहे.
चालेल
आणि आम्ही मस्त होऊ ना मस्तपैकी जेवण करासाठी आज घाटावर आणि आज आपण बारीक खालेलो होतो आपल्या आत्याशी तट जेवण करासाठी.
कोणता
तर पूर्ण दिवसभर ना अशा काम होता.
दादा बोल ना. मी आता पोचलो नाही, चालू
तर हवं आज ना व्हिडिओ कश काय वाटणार आवडणार होता लाईक कर जा आणि कम काय वाटणार व्हिडिओबद्दल तर कमेंटला नक्की कळव जा.
थांबलो थोडा वेळ, फोन चालू होता ना. त्या ती काय पडली आज आता.
तर अशाच व्हिडिओ देखासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग अशाच एक नवीन व्हिडिओ मग, तोपर्यंत काळजीला टेक केअर, बाय बाय.